ठाकरेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मागाठाणे शिवसेनेचे उमेदवार प्रकाश सुर्वे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला. एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून सर्वच पक्ष प्रचारासाठी जोर लावत आहेत. अशातच प्रकाश सुर्वे यांच्या विकास कामांकडे पाहून शेकडोच्या संख्येनं शिवसेना ठाकरेंची शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानं शिवसेना शिंदेंच्या शिवसेनेमध्ये हा प्रवेश झाला. त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय.
माझा काल मंडप कुठं होता? त्या कोपऱ्याला. म्हणजे तिथेच कमीत कमी ही 2-3 हजार माणसं तिथे बसली असती, ती माणसं त्यांनी कमी करून घेतलेली आहेत. म्हणजे यांची कुवत आता किती राहिलेली आहे. आणि हेच आदित्य पहिले यायचे तर तिथे मंडप असायचं आणि तिथपर्यंत लोकच लोक असायचे माझ्याबरोबर त्याच्यापूर्वी. म्हणजे यांची आता परिस्थिती काय झाली त्याच्यावर तुमच्या लक्षात आलं. आज आदित्यच ठाकरे साहेब येत आहेत आणि त्यांच्या येण्याच्या याच्यावर चांगल्या आगमनावरच 40-40 वर्षाच्या लोकांनी प्रवेश घेतला. म्हणजे याच्यावर तुम्हाला याचा अर्थ तुम्हाला कळायला पाहिजे. हे जनतेचं प्रेम आहे. अशी लोक सारखी मला जॉईन होत आहेत, म्हणून प्रकाश सुर्वेची ताकद ही दिवसेंदिवस eknath shinde साहेबांनी दिलेल्या मदतीमुळे वाढत आहे.